नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील. स्वागत आहे तुमचे अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की सोयाबीन अधिक फुलधारणा होण्यासाठी कोणती फवारणी आपण घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाला अधिक फुलधारणा होईल आणि आपल्या उत्पादनात अधिकाधिक वाढ होईल. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग बघूया आपण सोयाबीन पिकासाठी अधिक फुलधारणा होण्यासाठी आपण कधी आणि कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाला अधिक फुलधारणा होऊन आपल्या उत्पादनात वाढ होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त जर उत्पादन मिळवायचं असेल तर स्क्रीनवर दिसत असलेला जो लोगो आहे तो अमृत पॅटर्न शेती ॲपचा लोगो आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप डाउनलोड करू शकता. तर अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत दिलेली आहे. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवत आहे. तर तुम्ही देखील अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करून कोणत्याही पिकाची माहिती उपलब्ध करू शकता. तर नक्कीच डाउनलोड करायला विसरू नका अमृत पॅटर्न शेती ॲप. चला तर मग आपण सोयाबीनबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोयाबीनवर फवारणी घेत असताना आपल्याला 6-27-0 किंवा 13-40-13 किंवा ते पण उपलब्ध जर नसेल तर 0-40-37 यापैकी कोणतेही एक वरखत सोबत आपल्याला कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला वरखत घ्यायचं आहे 15 किंवा 20 लिटरच्या पंपसाठी. जर तुम्हाला 6-27-0 उपलब्ध होत असेल तर तुम्हाला त्याच्यासोबत कीटकनाशक घ्यायचं आहे आणि 6-27-0 जर तुम्हाला उपलब्ध होत नसेल तर 13-40-13 किंवा 0-40-37 यापैकी आपल्याला कोणतंही एक वरखत सोबत घेऊन त्यासोबत आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. तर कीटकनाशक सोबत आपल्याला केम हे 40 ml घ्यायचं आहे. तसेच पांढरी माशीचा जर प्रादुर्भाव आढळत असेल तर आपल्याला ॲसिटामाप्राईड हे 10 ग्रॅम घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, केम 40 ml आणि ॲसिटामाप्राईड हे 10 ग्रॅम कोणत्याही एका वरखत सोबत आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. 15 किंवा 20 लिटर पंपसाठी तुम्ही ही फवारणी घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीने जर फवारणी जर केली तर नक्कीच तुमच्या सोयाबीन प्लॉटमध्ये अधिकाधिक फुलधारणा ही वाढू शकते आणि अधिक फुलधारणा वाढल्यास तुमचं उत्पादन देखील चांगल्या प्रकारे वाढू शकते. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने फवारणी घेतल्यास तुम्हाला 100% रिझल्ट हा दिसून येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करत राहा आणि अमृत पॅटर्न ॲप नक्कीच फॉलो करा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुमचा एक लाईक किंवा एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. धन्यवाद.